मुख्यमंत्र्यांनी OBC समाजाची फसवणूक केली असा गंभीर आरोप आज पत्रकार परिषद घेत Laxman Hakeनी केलेली आहे. आरक्षणासंदर्भात घेतलेल्या निर्णयावरती त्यांनी तीव्र शब्दात टीका करत सरकारवरती विश्वासघाताचा ठपका ठेवलेला आहे. पाहूया सविस्तर Laxman Hakeचा व्हिडिओ क्लिप.
पक्षातले ना रोहित पवार बोलायला तयार आहेत, ना शरदचंद्रजी पवार, सुप्रिया सुळे बोलायला तयार आहेत, ना काँग्रेसचे कुठले महाराष्ट्रातले नेते बोलायला तयार आहेत. अरे त्या गिरगावच्या समुद्रामध्ये आम्ही उड्या घेतल्या, अधिवेशन चालू होतं, त्याच वेळी कारखानदारांचा नेता, वतनदारांचा नेता अजितदादा पवार आजारी पडलेल्या साखर कारखान्यांना पुरवणी मागण्यामध्ये 2000 कोटी रुपयाचा निधी मंजूर करून घेत होता. पण ओबीसीच्या पोरांना, पीएचडीच्या पोरांना नोंदणी दिनांकापासून स्टायपंड नाकारत होता. त्यावेळी ना विरोधक बोलले ना सत्ताधारी बोलले. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये फक्त फक्त आणि फक्त ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीच्या तोंडांना पानं पुसण्याचा प्रोग्राम चालू आहे.
फडणवीसांचा जाहीर निषेध करणार का तुम्ही? फडणवीसांचा जाहीर निषेध करणार का?
काय फडणवीसांचं?
जाहीर निषेध ओबीसीचं ते म्हटले की झाली का ओबीसी?
फडणवीस साहेबांना मी, हे बघा, फडणवीस साहेबांना मी पुढच्या 15 दिवसाचा अल्टिमेटम देईन. 15 दिवसाच्या कालावधीमध्ये महाज्योतीला तुम्ही निधी द्या. जे अलीकडच्या 2 वर्षाच्या कालावधीमध्ये ज्यांनी ज्यांनी कुणबी सर्टिफिकेट घेतलेत त्यांना आम्ही तिकीट देणार नाही म्हणून जाहीर करा. ओबीसीला ओबीसीच्या लोकसंख्येच्या प्रमाणात निधी जाहीर करा. सारथीची बिल्डिंग पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी होते तर महाज्योतीला महाज्योतीची बिल्डिंग उभी राहीपर्यंत त्या सारथीच्या बिल्डिंग मधले 2 मजले सारथीला द्या. महाज्योतीच्या मुलांना स्टायपंड द्या. या गोष्टी तर या येऊ घातलेल्या 10-15 दिवसाच्या कालावधीमध्ये फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून जर जाहीर केली, ज्या पद्धतीने अजितदादा पवारांनी स्वतःच्या जातीची सारथी आणि सारथीचं पालकत्व स्वतःकडे घेतलं, हजारो कोटीचा वर्ग निधी केला, निधी वर्ग केला, देवेंद्र फडणवीस साहेब जर ओबीसी तुमचा डीएनए असेल तर महाज्योतीचं पालकत्व तुमच्याकडे घ्या ना. अडचण काय आहे तुम्हाला? डीएनए ओबीसीचा आहे ना तुमचा. यावर फडणवीस साहेबांनी आम्हाला येऊ घातलेल्या 10-15 दिवसाच्या कालावधीमध्ये उत्तर दिलं पाहिजे. नाहीतर ओबीसी ओबीसीच्या बाजूनं ओबीसी निश्चित पंचायत राजच्या निवडणुकीमध्ये आपली निर्णायक भूमिका, न्यूसेन्स व्हॅल्यू इथल्या राजकारण्यांना दाखवून देईल.
फसवणूक झाली का मग ओबीसी?
15 दिवसांचा अल्टिमेटम दिलाय, 15 दिवसात काय तुम्ही काय नेमका इशारा काय देताय?
15 दिवसामध्ये ओबीसीच्या हितावर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी बोलावं. अजितदादा पवारांनी अर्थमंत्री म्हणून ज्या तत्परतेनं कारखान्यांना निधी दिला, ज्या तत्परतेनं इतर लोकांना निधी दिला, त्याच तत्परतेनं महाज्योतीला निधी देण्यात यावा.
अन्यथा काय करणार?
अन्यथा ओबीसी येऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये ओबीसीकडे पॉकेट आहेत. ओबीसीकडे पंचायत राज, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, आपल्या माणसाला मतदान करण्याचा निर्णय निश्चित ओबीसी घेतील.
भाजपच्या विरोधात भूमिका घेणार का?
भाजपच्या विरोधात जाहीर भूमिका घेणार का
मी आता इथं बसल्यापासून देवेंद्र फडणवीस कुणाचे आहेत? भाजपचेच आहेत ना. मी आतापर्यंत किमान 4 ते 5 वेळा त्यांना सवाल प्रश्न विचारलेले आहेत. वेळ पडली त्यांनी नाही आमच्या मागण्या मान्य केल्या तर भाजपच्या विरोधामध्ये आम्ही निर्णय घेऊ. त्यामुळं जनता सार्वभौम आहे. महाराष्ट्रात 50%हून जास्त ओबीसी आणि भटक्या विमुक्त जाती जमाती आहेत. शरदचंद्रजी पवारांना थोड्या उशिरा का होईना पण ओबीसीच्या मताचा कुठेतरी काहीतरी झळ बसली म्हणूनच आज त्यांनी मंडल यात्रा सुरू केली ना. काय हेतू आहे मंडल यात्रेचा? बरं, देवेंद्र फडणवीस साहेब ज्या राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या अधिवेशनामध्ये गेले, कोणती घोषणा केली देवेंद्र फडणवीस साहेबांनी? मी ओबीसी महासंघाच्या व्यासपीठावर गेल्या कित्येक वर्षापासून जातोय म्हणून चालणार आहे का? नाही चालणार. ओबीसीच्या पोरांना, ओबीसीच्या योजनांना, ओबीसीच्या महामंडळांना अध्यक्ष नेमा फडणवीस साहेब.
यात्रा कुठून ते कुठून? नाही, तुम्ही म्हणताय सत्ताधाऱ्यांना मतदान नाही करायचं, विरोधकांना मतदान नाही करायचं, म्हणजे पॉकेट आहे ते, मग मतदान टाकायचं पुन्हा?
तुम्ही म्हणताय की ओबीसीचं मोठं पॉकेट आहे, मग ते पॉकेट नेमकं कसं तुम्ही कुठं टाकणार?
या महाराष्ट्रामधल्या गावगाड्यामध्ये अर्ध्याहून जास्त लोकसंख्या ओबीसीची आहे. जिल्हा परिषद, पंचायत समित्या, त्याचबरोबर महानगरपालिका, नगर परिषदामध्ये ओबीसी आपल्या ओबीसी बांधवांना आपल्या सदसद विवेक बुद्धीप्रमाणे मतदान करेल. ओबीसीची माणसं
ओबीसीचे नेते छगन भुजबळांना मानता होता. छगन भुजबळ ते प्रत्येक अनेकदा भाषणामध्ये म्हणतात की मंडल आयोग शरद पवारांमुळेच इथं आलं.
ते कसा आला त्यांनी कधीतरी पुढे येऊन सांगावं.
भाषणामध्ये सांगितलं.
भाषणामध्ये सांगितलं त्यांची राजकीय, हे बघा, ते पक्ष, ते त्या पक्ष असं म्हणणं नाही माझं.
भुजबळ खोटं पसरवतात असं म्हणणं आहे.
माझं म्हणणं एकच आहे, एकच योगायोग आहे फक्त. मंडल आयोग देशभरामध्ये लागू होत होता त्यावेळी योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार होते.
तुमचे नेतेच मान्य करतात, आम्ही नाही.
नाही, नेते मान्य करतात तो त्यांना प्रश्न विचारा. मी छोटा कार्यकर्ता आहे,
जाहीरपणे सांगणार का छगन भुजबळ खोटं सांगतायत म्हणून?
मी काय सांगतोय, मी माझं मत मानतोय. छगन भुजबळ साहेब खरं बोलतायत का खोटं बोलतायत हा प्रश्न भुजबळ साहेबांना विचारा. मंडल आयोग देशभरामध्ये लागू होत होता त्यावेळी योगायोगानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरदचंद्रजी पवार होते. याच्या पलीकडं ना शरदचंद्रजी पवार कुठल्या ओबीसीच्या या व्यासपीठावर गेलेले आहेत. ज्यावेळी 9 जजेसच्या खंडपीठासमोर सुनावणी चालली, हेअरिंग चालली, त्यावेळी लालू प्रसाद वगैरे, जेठमलानी वगैरे ही सगळी मंडळी लढत होती कोर्टामध्ये. त्यावेळी शरदचंद्रजी पवार मेन स्ट्रीमच्या राजकारणात होते, त्यावेळी त्यांची काय भूमिका होती? शरदचंद्रजी पवारांनी पुढे येऊन सांगावं अथवा भुजबळ साहेबांनी पुढे येऊन सांगावं.
मंडल
भुजबळ साहेबांनी अनेक भाषणामध्ये खरं तर त्याचा
तुम्ही काढताय का?
काय
मंडल यात्रेला प्रति यात्रा म्हणून तुमची यात्रा निघणार आहे.
हे बघा मंडळ, हे बघा प्रतियात्रा इथं सगळ्यांनी मंडल यात्रा काढाव्यात, पण मंडल आयोग कशासाठी का?
नाही, पण मग तुम्ही म्हणले ना यात्रा काढणार, ती कधीपासून आणि कशी असणार ती यात्रा, कशा संदर्भात आहे ती?
आम्ही येऊ घातलेल्या 4-5 दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये आमच्या बैठका सुरू आहेत. आम्ही येऊ घातलेल्या 4-5 दिवसामध्ये ओबीसीच्या संघर्ष यात्रेची आम्ही घोषणा करणार आहोत. आम्ही साधारणपणे आत्तापर्यंत आम्ही अशा निष्कर्षापर्यंत आलेलो आहोत की मातृतीर्थ सिंदखेड राजा मा जिजाऊंच्या जन्मस्थळापासून आम्ही ही यात्रा सुरुवात करत आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये ती 12 जिल्ह्यामध्ये जाईल आणि साधारणपणे 1162 किलोमीटरचा रोडमॅप आमचा तयार आहे.
अनेक आमदार ओबीसीच्या नावाने आता तुम्ही त्याच्यानंतर मोठी प्रेस घेतली, सगळे ओबीसीचे आमदार एवढे निवडून आले म्हटला, ते तिथं गेले की सगळं विसरले.
त्यांना येऊ घातलेल्या निवडणुकीत परत जनता सार्वभौम आहे ना,
मग 5 वर्ष जाणार आहे, 5
निवडणुका 5 वर्षांनी होतात ना.
अहो, हे ओबीसी नावावर निवडून आलेली आमदार मंडळी हिंदुत्वाचं जाणून घालून फिरतात, त्यांचं काय करणार?
वर्ष.
त्यांचा निषेध व्यक्त करतो मी इथं. ओबीसीच्या प्रश्नावर एकही ओबीसीचा मंत्री त्यांचा निषेध व्यक्त करतोय.
कुठं कावड यात्रा काढ, कुठं काय.
कार्यकर्ता मी दुसरं काय करू शकतो? जेवढे जेवढे या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये ओबीसी मंत्री आहेत, तोंडाची कुलप बाजूला काढा, नाहीतर तुम्हाला तुमच्या मतदारसंघामध्ये ओबीसी हे प्रश्न विचारल्या वाचून राहणार नाही.
ते तुम्ही एक शब्द वापरला होता सुरुवातीला, तो काय शब्द की शरद पवारांच्या यात्रेच्या संदर्भात एक हा परत एकदा.
म्हण हे बघा, अघटित घडली वार्ता आणि लांडगं निघालं तीर्था. अरे काय तुमचा संबंध मंडल आयोगाशी? काय आयोगाशी मंडल आयोगाशी शरदचंद्रजी पवारांचा काय संबंध? घरामध्ये सुप्रियाताई खासदार, स्वतः खासदार नेते,
पण त्या यात्रेमध्ये तर जितेंद्र आव्हाड ते पण ओबीसी नेते आहेत ना,
जितेंद्र आव्हाड कधी ओबीसीच्या आंदोलनात दिसले का तुम्हाला महाराष्ट्राच्या?
पण ओबीसी तर आहे ना, मग मंडल आयोगाचं तर त्यात दिसतं सगळं.
अरे 2 वर्षाच्या कालावधीमध्ये जितेंद्र आव्हाड कधी जरांगे पाटलांना कधी बोलायला गेले का?
हाकेच्या या वक्तव्यावरती सत्ताधारी काय प्रतिक्रिया देणार आणि ओबीसी आरक्षणाचा वाद पुढे कोणत्या टप्प्यावरती जातो याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे.